नमस्कार, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आज सकाळपासून जी घडामोड झाली होती, महेश गायकवाड यांच्यावर आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला होता. काल रात्रीची ही घटना होती. त्यानंतर आज दिवसभर बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या होत्या. महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. आता संध्याकाळी जर आपण बघितलं तर Ulhasnagar 3 मधील चोप्रा कोर्टामध्ये आमदार गणपत गायकवाड यांना हजर करण्यात आलं होतं. पहिले सांगण्यात आलं होतं की त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यांची सुनावणी होणार आहे, मात्र कोर्टाने ही सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यासाठी फेटाळली. त्यानंतर त्यांना स्वतः इथे हजर राहण्यासाठी सांगितले. त्यानंतर कोर्टाच्या मागच्या बाजूने त्यांना आमदार गायकवाडांना पोलीस घेऊन आले आणि त्यानंतर आपण बघितलं असेल तर केवळ 2 ते 3 मिनिटात आमदार गायकवाड पुन्हा बाहेर आले आणि त्यांना पुन्हा पोलिसांच्या गाडीमध्ये बसून त्यांना घेऊन गेले पोलीस. मात्र या दरम्यान त्यांना काहीतरी मीडियाशी बोलायचं होतं, मात्र मीडियाशी त्यांना बोलू दिलं नाही. यावेळी त्यांचे कार्यकर्ते देखील प्रचंड नाराज दिसले. कार्यकर्त्यांनी देखील हीच प्रतिक्रिया दिली की दादांना मीडियाशी बोलायचं होतं, मात्र मीडियाशी बोलू दिलं नाही. त्यांच्या मुलाला या आरोपाखाली अडकवलेलं आहे. मात्र त्यांचं गणपत गायकवाड यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी गोळीबार झाला त्यावेळी वैभव गायकवाड त्यांचे जे मुलगा आहे तो तिथे नव्हताच, हजरच नव्हता. त्यामुळे त्यांचं नाव का इथे आरोपाखाली त्यांना का अटक करण्यात आली असा प्रश्न यावेळी गणपत गायकवाड यांनी विचारला. मात्र हे सगळं असताना आपण बघितलं की त्यांनी यावेळी मुख्यमंत्र्यांवर पुन्हा आरोप केला आणि मुख्यमंत्र्यांच्या प्रेशरमुळे मीडियाशी मला बोलू देत नाहीयेत आणि त्यामुळेच वैभव, माझा जो मुलगा आहे वैभव गायकवाड, त्याला देखील अडकवलं असल्याचं त्यांचं देखील म्हणणं आहे. आणि यावेळी त्यांच्या वतीने त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील ही गोष्ट मीडियाशी बोलून दाखवली. मात्र हे सगळं सुरू असताना जर आपण बघितलं असेल तर बीजेपीचे जे कार्यकर्ते होते, महिला वर्ग होता मोठ्या प्रमाणात, तो इथे मोठ्या प्रमाणात जमलेला होता. या सगळ्यांनी इथे गणपत गायकवाडांच्या समर्थनार्थ घोषणा देखील दिल्या. पण आता किती दिवस त्यांना नेमकी पोलीस कस्टडी मिळाली या संदर्भात अद्यापही माहिती मिळू शकलेली नाही, कारण या संदर्भात पोलीसही बोलायला तयार नाहीत. मात्र ज्या वेळेला मीडिया तिथे जाण्याचा प्रयत्न करत होती, गणपत गायकवाडांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होती, त्यावेळी देखील पोलिसांनी धक्काबुक्की करून मीडियाला त्यांच्याशी बोलू दिलं नाही. आता या सगळ्यातलं नेमकं काय गुपित आहे किंवा हे प्रकरण नेमकं कसं पुढे जाणार आहे हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही sarkarnamaचे सगळे YouTube channel, Facebook page, web page follow करायला विसरू नका. Bhayashree Pradhan Acharaya, Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.